कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अमरावती जिल्हा अध्यक्षपदी अविनाश मेहरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, निस्वार्थ भावनेने मानवहिताचे सामाजिक कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अमरावती जिल्हा अध्यक्षपदावर अविनाश मेहरे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे, संस्थापक सचिव गोविंद अग्रवाल, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन इंगळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महाराष्ट्र उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र सहसचिव नारायण कदम, महाराष्ट्र कोषाध्यक्ष चक्रपाणी चाचर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र गिरी, महाराष्ट्र मार्गदर्शक सल्लागार महेश पवार, प्रमुख राजेश कुमार ठाकूर, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योती बावस्कर, महिला प्रभारी अध्यक्षा रंजनाताई चव्हाण, महिला उपाध्यक्षा राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने व अनुषंगाने ही निवड करण्यात आली आहे. रेड न्यूजसाठी प्रकाश तांबडे, जिल्हा प्रतिनिधी, रेड न्यूज, अहमदनगर.